नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. राज्यामध्ये सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरण अनुभवायला भेटत आहे. पुढील 24 तासात राज्यात कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार आहे या संदर्भात आपण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या आपण पाहू शकता मध्य प्रदेश तसंच उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील उत्तर भागामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. तसंच इकडे छत्तीसगड आणि उडीसाच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला जबरदस्त ढगाळ वातावरण सकाळपासूनच पाहायला भेटत आहे. सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे मराठवाड्यामध्ये बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा कर्नाटका होत तमिळनाडूपर्यंत बनलेला आहे. तसंच एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे बिहारच्या भागावर बनलेला आहे. आसामच्या भागावर सुद्धा एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये बनलेला आहे. येणाऱ्या 9 तारखेला एक आणखी वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये येण्याची शक्यता इथून निर्माण झालेली आहे. सध्याच्या काळातली जर आपण सॅटेलाईट इमेज झूम करून तुम्हाला दाखवली तर आपण पाहू शकता आपल्या राज्यामध्ये सकाळपासून अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. अनेक तालुक्यांमध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. यामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर तसंच इकडे गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागात ढगाळ वातावरण, आंशिक ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. इकडे बुलढाणा, अकोल्याच्या भागात काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरपर्यंत हा ढगाळ वातावरण आपल्याला इथे दिसत आहे. तसंच इकडे नंदुरबार, धुळे आणि नाशिकच्या भागातही आज सकाळपासूनच तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. बाकी राज्यामध्ये उन्हाचा कडाका वाढलेला आहे आणि अनेक जिल्ह्यामध्ये ऊन तपलेली आहे. सध्याच्या काळामध्ये याच भागामध्ये आपण ढगाळ वातावरण अनुभवायला भेटत आहे. पुढील 24 तासामध्ये राज्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. यामध्ये यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा भाग असणार आहे आणि गडचिरोलीचा भाग असणार आहे. काही ठिकाणी आज या भागात वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. त्याच काळात नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगावचा आसपासचा भाग तसंच इकडे बुलढाणा, अकोल्यातील काही भागामध्येही आयसोलेटेड प्लेसेसवर विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला आपल्याला दिवसभरात भेटू शकते. हा पाऊस दुपारनंतर राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. दुपारनंतर ढग विकसित होऊन विजेच्या कडकडाटासोबत राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. वादळी वाऱ्यांसोबत किमान 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वारे वाहून हा पाऊस आपल्याला राज्यामध्ये सक्रिय पाहायला भेटू शकते.
पुढील 24 तासासाठी संपूर्ण राज्यात तापमान सरासरीपेक्षा जास्तच पाहायला भेटणार आहे. 40-42 डिग्रीचा मधात राज्यात अनेक ठिकाणी तापमान पुढील 24 तासामध्ये पाहायला भेटणार आहेत. यामध्ये मराठवाडा आणि विदर्भात सर्वात जास्त तापमान आपल्याला पाहायला भेटणार आहेत. छत्रपती संभाजीनगरपासून तर इकडे बुलढाणा, अकोल्यापर्यंत तापमान सरासरीपेक्षा जास्त पाहायला भेटणार आहे. तसंच नांदेड, परभणी, हिंगोली आणि त्याचा लगतवर्तीचा भाग धाराशिव, लातूरचा या भागातही तापमान सरासरीपेक्षा जास्त पाहायला भेटणार आहे. तर यवतमाळ, इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागातही सरासरीपेक्षा जास्त तापमान 40, 42, 44, 45पर्यंत तापमान आपल्याला पुढील 24 तासामध्ये पाहायला भेटणार आहेत. तर एकीकडे उष्णतेची लाट आणि एकीकडे काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता, आज असं वातावरण राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. जर आपण संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं तर आज दिवसभरात आपल्याला पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे भंडारा, गोंदिया, तसंच वर्धा, अमरावती, इकडे यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड, लातूरतील काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. असं नाही आहे की पाऊस सर्वच भागामध्ये होणार आहे, काही काही तालुक्यांमध्ये या भागात पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले आणि वातावरण अनुकूल बनला तर काही ठिकाणी इकडे नंदुरबार, धुळे आणि नाशिक तसंच छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला आणि जळगावच्या भागामध्ये एक दोन ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. जर की वातावरण अनुकूल राहिला तरच या भागात पाऊस होणार, अन्यथा कोरडे वातावरण आज दिवसभरात आपल्याला पाहायला भेटणार आहे. बाकी उरलेल्या भागामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं राहणार आहे. पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. नाशिकतील दक्षिण भाग, जालना, हिंगोली, परभणी, लातूर, छत्रपती संभाजीनगरचा काही उरलेला भाग, तसंच इकडे धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, तसंच इकडे रत्नागिरी, रायगड या भागात पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. या भागात पाऊस होणार नाही आहे पुढील 24 तासामध्ये. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.